हा जो ऊस आहे हा आहे फुले ऊस 15006. तर बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की आता 15012ला बऱ्याच ठिकाणी तुरे आले, त्याच्या कम्पॅरेटिव्ह 86032ला नाही आले. आता ह्याच्या बाबतीत पण शेतकरी प्रश्न विचारत होते, तर त्याच्यासाठी आता मुद्दामून आम्ही इथं थांबून जो आहे तो हा प्लॉटचा जो आहे तो व्हिडिओ घेतोय. हे क्षेत्र आहे सेलू आंबा शिवारातलं, आंबेजोगाईच्या लगतच असलेलं. तर आता ह्या भागात जे काही बघतोय तर इकडं म्हणजे रिकव्हरी झोन जे काही म्हणतात किंवा त्याचे जसे पॅचेस ठरवलेले आहेत, तर तो पण एक प्रकार आहे. आता बघा ह्या मराठवाड्यातल्या आंबेजोगाई, केज किंवा लातूर त्या भागात बघतोय की तुरे जास्त आलेले आहेत. तेच इकडं कम्पॅरेटिव्ह जर ह्याच्यात बघितलं परभणी आणि त्या साईडला, आता जातीचं पण फार मोठं फ्लक्च्युएशन त्या ठिकाणी आहे, प्रचंड मोठा त्याच्यामध्ये फरक आहे. आता ही 15006चा व्हिडिओ का काढतोय तर ह्याचे सगळे मी कांडे जे आहे ते इथून बघितले. आता हा तुरा आलेला जो आहे तो हा ऊस आहे आणि हा तुरा आलेला ऊस जो आहे तो मी पाहिला आणि ह्याचे कांडे जे आहे ते मोजले. बघा, हे वरचं एक, हे दोन, हे तीन, हे चार. हे सोबत आणखीन एक सांगतो की ह्या ऊसामध्ये मेजर आणखीन एक महत्त्वाचा काही प्रॉब्लेम जर असेल तर हे कांडी किडीला बळी, झूम करून दाखवतो मी, हे कांडी किडीला लय बळी पडणाऱ्या ह्या तिन्ही पण जाती. आता ह्याच्या कम्पॅरेटिव्ह इतर जातीमध्ये थोडी कांडी कीड कमी दिसते, 86032मध्ये तर कमी दिसते ह्याच्या कम्पॅरेटिव्ह. आणि ह्याच्यामुळं ह्या कांडी कीड झाली की ह्या ठिकाणी पांगशी, आता बघा ही पांगशी जी काय आली ना, ही फुटून जो आला ना डोळा, त्याचं प्रमुख कारण की कांडी कीड आली की पांगशा फुटायला चालू होत्यात ऊसाला, वाढीला जे आहे ते विपरीत परिणाम होत आहे. तर बघा आता परत एकदा मोजतो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 आणि 25 कांडे ह्याला असतील. आता ओळखायच्या खुणा काय की ह्याची बडगुरु येत ती पण एकदम नॉमिनल, ही जी पन्हाळ पडते ती एकदम नॉमिनल पन्हाळ, छोटा डोळा असतो एकदम. हे ह्याचे ओळखायचे जे आहे ते पॅरामीटर 265चा क्रॉस असले हे जे आहे ते ही पॅरामीटर ओळखायची मेन. आणि 265चा क्रॉस असल्या कारणाने ह्याला जो आहे तो बऱ्यापैकी तांबेराला लय बळी पडतं हे. आता हा जो आहे हा सगळा ब्राऊन रस्ट जो आहे तो आपल्याला दिसत असेल, हा सगळा जो आहे तो तांबेरा जो आहे तो ब्राऊन रस्ट जो काही आपण त्याला म्हणतो, हे प्रचंड ह्याचा प्रादुर्भाव ह्याच्यावर होतो. ह्याच्यासाठी आपल्याला जूनच्या ह्याच्यात फवारणी जी आहे ते ट्रायझोल ग्रुपमधल्या बुरशीनाशकाची करणं गरजेचं आहे. तर ती व्हरायटी पण ह्याला जे आहे ते म्हणजे बघा 25 कांड्यावरच्याच ऊसाला जे आहे ते एकतर फुटव्यांची संख्या कमी असते, पण हे कांड जे आहे ते मीडियम आणि जाडी थोडीशी असते मीडियम एकदम, म्हणजे वजनदार भरतो हा ऊस. पण ह्या ऊसाला जे आहे ते तुरासुद्धा जो आहे तो 12-13 महिन्यातच येतो. आणि आणखीन इथं एक आता आज नवीन आणखीन एक दिसलं मला, हे बघा ही जी आहे ना ही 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 चाबुक्कानीचा प्रादुर्भाव सुद्धा जो ह्या ठिकाणी ह्याच्यामध्ये सुद्धा आहे तो येतो. तर मग ह्या नवीन व्हरायटी ज्या आहे ते आपण घेताना जे आहे ते थोडंसं विचार करणं गरजेचं आहे. आता ह्याचा एक ब्रिक्ससाठी जे आहे ते हा ऊस मी घेणार आहे आणि त्याचा ब्रिक्ससुद्धा जे आहे तर आता आम्ही ऑप्टिमम ह्याची सगळी ही जी झालेली आहे समजा वाढ, त्याच्यासाठी ह्याचा ब्रिक्स पण जे आहे ते आता तपासून घेण्यात आहे.